नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मी Snehlata Dhandore. हा बघा सार्थक, हा काय करत आहे?
हाय.
अभ्यास करतोय. मग आता हा काय सोडवतोय आपण बघूया. कशा पद्धतीने गणित सोडवतोय बघा, आता आपण बघूया. काय सोडवतो सार्थक?
मी मॅथ सॉल्व करत बसले माझ्या स्कूलचा. आम्हाला सर काय काय होमवर्क देतात ना मॅथचे सम सॉल्व कराय, म्हणून ते सगळे करत बसलोय. हे बघा, मी प्रॅक्टिस करतो आता मॅथची. माझा प्रॅक्टिस सेट 5.1 आणि 5.1 चालला आहे. हे बघा, बघू शकता, हे 5.1 आहे. हे जे टिक कलर दिसतं नाही, माय मम्मी चेक करते रेड कलरने. आणि मी घरातच सगळे टेस्ट देतो, अभ्यास करतो. हे बघा, मी अशी प्रॅक्टिस केली आहे. आणि आता मी ना मॅथ्स पण सॉल्व, मॅथ्सचा पण टेस्ट दिला आहे मी सॉल्व करून. हे बघा, सगळं राईट आलं आहे. इथं मागं पण बघा आणि इथं बघा, इथं मॅथ्सचं मी हे करणार आहे प्रॅक्टिस. इथं मी एक सम दोन टाईम करतो आहे, कारण की एक सम पहिल्यांदा मी स्वतःनं करणार आणि दुसऱ्यांदा मग परत बघून करणार.
काय?
मी पहिल्यांदा ना स्वतःने करणार सम सॉल्व आणि परत दुसऱ्यांदा थोडं बघून मग समजला समजून मग परत लिहिणार.
बघा आता हा कसा कसा सोडवतोय, कसा लिहितोय, आता आपण बघूया. चल लिहू, स्टार्ट कर.
तर आता आपण लिहूया. प्रॅक्टिस एक 5.2चं चाललं आपलं. तर आपलं कुठलं पण पेननं लिहू शकता. मी ब्लॅकनं आन्सर लिहिते आणि ब्ल्यूनं क्वेश्चन लिहिते. तर आता लिहूया. तर थर्डचं काय आहे, आपल्याला फॉर्म्युला लिहायचा आधी. देअरफोर टाकाय, मला फॉर्म्युला याद आहे म्हणून बिना बघता लिहिलं आहे. तर आता आपण चलायला सॉल्व कसं करूया ते, आता आपण याचं कसं सॉल्व करायचं आहे ते आपण बघूया. तर मग पहिल्यांदा आपल्याला इथं देअरफोर टाकायचं एक लाईन सोडून. तर लिहायचं 7 क्यूब. इथं स्टार्टिंगला ए दिला आहे बघा, आपला ए 7 आहे आणि बी एम आहे. तर इथं असं वर डिनोट करून ठेवा, म्हणजे तुम्हाला कन्फ्यूज नाही होणार परत. असं लिहायचं. त्यानंतर प्लस 3, कारण इथं 3 दिलं आहे. मग परत ए स्क्वेअर, ए स्क्वेअर म्हणजे 7चा स्क्वेअर आणि परत मग प्लस बी, बी म्हणजे एम, तर एम लिहायचं. परत मग प्लस करायचा 3 आणि इथं लिहायचं परत 7, नुसतं 7 लिहायचं आणि त्या बाजूला लिहायचं एम, एमचा स्क्वेअर, तर वर लिहायचा छोटा क्यूब. मग प्लस करून बी क्यूब, बी क्यूब म्हणजे एमचा क्यूब, इथं लिहायचं ब्रॅकेटमध्ये एम आणि वर 3 लिहायचं. तर ह्याला आपल्याला आन्सर काढायचं याचा. तर 7चा क्यूब काय आपला सांगा.
नाही येत तुम्हाला मी सांगतो. 7चा क्यूब आहे, 343 स्क्वेअर आहे. तर आपल्याला इथं लिहायचं आहे 343 स्क्वेअर. आणि मग परत प्लस करून आपल्याला आता काय करायचं आहे, ही 7चा स्क्वेअर काढायचा आहे. हां, 7चा स्क्वेअर काढायचा आहे. एमचा तर आपण काय काढू नाही शकणार कारण की ते व्हेरिएबल आहे. तर आपल्याला 7चं काढायचं आहे. 7 7 7 जा 49. 49ला 3सोबत मल्टिप्लाय करायचं आहे. मग परत मग आन्सर काय आलं आपलं? 147 metre, 147 m square. नंतर मग प्लस टाकायचं आणि इथं काय आता 2 7 आहे, मग एम स्क्वेअर दिलं आहे इथं. मग आपल्याला एम स्क्वेअर लिहायचं आहे, लिहायचं तसंच लिहायचं आहे तसा. आणि इथं 7ला 3सोबत मल्टिप्लाय करायचं आहे. 3 7चा किती होतं? 21 येते आन्सर. तर आपण इथं लिहायचं 21 मीटर आणि 2 आहे तसं लिहायचं. नंतर मग इथं लिहायचं प्लस एमचा क्यूब, एम आणि तसं 3 लिहायचं. झालं आपला आन्सर इथं संपला. आता आपण असाच अजून एक टाईम असंच आपण आता स्वतःनी सॉल्व करायचं बघूया. तर आपल्याला कसं कळतंय म्हणून तसं आपण सॉल्व करायचं. इथं लिहायचं सेकंड टाईम प्रॅक्टिस. तर आता करूया स्वतःनी. A plus B A cube. तुम्हाला आता मी जसं सांगितलंय तसं तुम्ही बघून करू शकता. टेक्स्टबुकमध्ये त्याचं सोल्युशन दिलं आहे, टेक्स्टबुकमध्ये पण ह्याचा फॉर्म्युला दिला आहे, ते तुम्हाला याद करायला लागेल, त्याशिवाय तुम्हाला ना ह्याचा आन्सर नाही कळणार काय. आता आपण सॉल्व करूया लवकर, मग आपण पुढचा सम बघूया.
त्याचं गणित चालू आहे सार्थकचं. आज भरपूर पाऊस आहे बाहेर, पाऊस लय आहे म्हणून आज मुलांना सुट्टी आहे शाळेला. हा बघा गणित सोडवत बसलाय. बघा कसं गणित सोडवतोय. झालं सोडवून?
नाही, लास्ट बाकी आन्सर काढायचं.
झालं. आता मी हे क्वेश्चनचं अजून एक टाइम असं स्वतःनी सॉल्व केलं आहे. आता आपण नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. तो फोर्थ क्वेश्चन आहे 52 क्यूब. तो लिहून घेऊया. 52 क्यूब. आता इथं वन टाइम लिहूया. आता आपल्याला परत फॉर्म्युला लिहायचा आहे. आपल्याला ना कंपल्सरी आहे, हर एक क्वेश्चनच्या आन्सरमध्ये फॉर्म्युला लिहायच लागतो. त्याशिवाय मग आपल्याला आन्सर नाही पूर्ण भेटणार. आणि जर आपल्याला आन्सर पूर्ण पाहिजे ना, तर फॉर्म्युला लिहावाच लागतो. नाही लिहिलं ना तर सर लोक काय करतात, हाफ मार्क्स देतात, त्याचा पूर्ण नाही. तर लिहूया आपण formula. Therefore a plus b the whole cube is equal to a cube plus 3a square b plus 3ab square plus b cube. तर आता आपण देअरफॉर करून आता मी तुम्हाला सांगतो 52 क्यूब, 52चा क्यूब आपल्याला 52 नाही लिहायचं, याला एक्सपांड करायचं, एक्सपांड करायला सांगितलं आहे. तर लिहायचं आपल्याला 50 प्लस 2, 50 प्लस 2. इथं आपण लिहूया is equal to टाकू 50 प्लस 2चा इथं वर क्यूब लिहूया. ठीक आहे. आता आपण सॉल्व करायला स्टार्ट करूया. तर इथं लिहूया आधी 50 प्लस 2चा होल क्यूब प्लस 3, त्यानंतर मग 50 आणि मग परत स्क्वेअर 2, सेपरेट करायचं दोघांना. त्यानंतर मग परत प्लस टाकून 3 50 आणि परत लिहायचं 2चा वर स्क्वेअर, मग परत प्लस करून 2चा क्यूब लिहायचं लास्टला. आता आपण याला सॉल्व करूया. देअरफॉर टाकून 52चा क्यूब काय, 52चा क्यूब कसा काढायचा? क्यूबसाठी आपल्याला ना 52 आणि त्या नंबरला परत त्या सेम नंबरनी ना 3 वेळा मल्टिप्लाय करायचा. आता समजा जसं 52 आहे तर 52ला 52ने मल्टिप्लाय करायचा आणि परत मग जे आन्सर येईल त्याला 52नं मल्टिप्लाय करायचं आणि मग परत जी लास्टला फायनल आन्सर येईल ना ते तुमचा आन्सर असणार. मग आपलं आन्सर आलं आहे 1000 नाही 1,25,000 आले आन्सर.
त्यानंतर मग आपल्याला प्लस करून इथं लिहिलं आहे 3 50चा स्क्वेअर आणि 2. तर मग 50चा स्क्वेअर काढायचा आहे. आता 52चा स्क्वेअर काय होता? 52चा स्क्वेअर, तर 52चा, 52चा नाही, 50चा स्क्वेअर काढायचा आहे. तर मग 50चा स्क्वेअर काढल्यावर त्याला 2 संग मल्टिप्लाय करायचं आहे आणि मग परत मल्टिप्लाय केल्यावर जे आन्सर येईल दोघांचं मिळून त्याला 3 संग मल्टिप्लाय करायचं आहे. तर आपला आन्सर आलं आहे 15,000. तर आता परत प्लस करायचं. आता लिहिता परत दिलं आहे. आता मागचं मागं काय झालं होतं? 50च्या वर स्क्वेअर दिलता, इथं आपल्याला 2च्या वर स्क्वेअर द्यायचा आहे. तर मग आता आपण याचा पण आन्सर लिहूया. त्याचा आन्सर आले 600. मग प्लस आणि इथं लास्टला काय दिलं आहे? 2/3. तर मग 2 2ला किती 3 वेळा मल्टिप्लाय करायचं. तर 2 1 जा 2, नाही, 2 2 जा 4 आणि अजून एक 2. मी काय बोललेलो, जे 2 नंबरला आन्सर करून मल्टिप्लाय करून जे आन्सर येईल ना त्याला त्याच नंबरनं मल्टिप्लाय करायचं. तर 2 2 जा 4 आणि 4 2 जा 8. तर मग इथं लिहायचं 8. त्यानंतर मग लास्टला जे आन्सर येईल त्याला आपण प्लस करायचं. या 4 नंबरला प्लस करायचा आणि बघायचा आन्सर काय. हां, आपला आन्सर आहे, हां, आपला आन्सर आहे 1,04,608. तर ही आन्सर आहे आपलं फायनल. आता आपण ह्याला अजून एकदा लिहूया.
हे बघा, ह्याचं मॅथ्स आठवीचं सार्थकचं, त्यानं कसं गणित सोडवलं, सॉल्व केलं आणि कसं उत्तर लिहितं आहे. तर व्हिडिओ आवडला असल्यास
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.